नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C NEWS, चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
भ्रष्टाचार करत नाही तर मग ईडीला घाबरता कशाला? मध्य प्रदेशचे मंत्री प्रल्हादसिंग पटेल यांचा काँग्रेसला टोला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रविवारी इस्लामपूर दौऱ्यावर. जयंत पाटलांच्या मतदारसंघात शिवसेनेचे जोरदार शक्ती प्रदर्शन. विविध मागण्यांसाठी शासकीय वैद्यकीय रुग्णालयात निवासी डॉक्टरांचे मिरजेत कामबंद आंदोलन. निदर्शने करत कामकाजावर टाकला बहिष्कार.